गाठोडं या ललितबंधाचं वाचन. लेखिका बागेश्री सराफ. अभिवाचन दत्ता सरदेशमुख. गाठोडं. आत्ताच घड्या घातल्या सगळ्या आठवणींच्या. मग गाठोडं बांधायला मन अंथरलं. आधी नीट साफसूफ घडी ठेवली आपल्या पहिल्या ओळखीची. किती बोलायचो ना आपण. दिवस बघायचा नाही, रात्र बघायची नाही, तासन तास फोन चालूच. ऑफिसचं काम चालू असलं तरीही त्यातून तुझा कटाक्ष माझ्यावरती असायचा. नजरेनं बघितलंस तरीही शहारून यायचे मी. असू दे, पण आता कुठं वेळ असतो ना. मी रात्री नाही बोलणार आहे तुझ्याशी असं म्हणून माझा हक्काचा वेळच काढून घेतलास तू. आता ही दुसरी घडी आपल्या पहिल्या भेटीची. किमान 1000 वेळा विचारलं होतं मी, खरंच भेटायचं आहे ना, निभावू शकणारच नाही नातं? तर माझ्यावरती चिडलास. माझ्यावरती विश्वास नाही आहे का असं म्हणालास. आणि मी डोळे झाकून विश्वास ठेवला. पदोपदी मी ठेचकाळतच राहिले, कधी तुझ्या कर्तव्याच्या वाटेवर तर कधी जबाबदारीच्या मार्गावर. आता ही तिसरी घडी. ही आठवण मी कायम स्मरणात ठेवेन बरं, कारण जिथं वाद संवाद सगळेच संपतात अशा ठिकाणी म्हणजेच मंदिरात आपण जोडीनं देवदर्शन घेतलं होतं. माझा गाढ विश्वास होता की माझा देव या सगळ्याचा साक्षीदार आहे आणि कायम राहील. पण ज्या देवावर आणि ज्याला दैव मानलं त्याच्यावर आता दोघांवरही विश्वास नाही राहिला. असो, किती आठवणींच्या घड्या पडल्या आहेत. ही तुला पुरणपोळी करून घातल्याची आठवण, तू मला तुझ्या हातानं बनवून दिलेल्या कॉफीची, ही आहे तुला सरप्राईज गिफ्ट दिल्याची, आणि ही बघ ना, तू एक दिवस माझा हात धरून माझी नखं काढल्याची. अजून खूप सारे आहेत. आता प्रत्येक गोष्ट तर नाही सांगू शकत ना. सांगितली असती पण तुझं लगेच वाक्य आलं असतं, आवरते गाठोडं आणि पटकन बांधून दे, मी माळ्यावर परत चढणार नाही तुझी असली फालतू गाठोडी टाकायला. पटकन मनाला सरगाठ मारली.
निर्गाठ मारायला अजूनही मन नाही धजावत रे, कारण या सगळ्या आठवणी माझ्या प्रेमाच्या आहेत. हुश, फेकलं एकदाचं गाठोडं माळ्यावर. आता परत परत कचरा गोळा करू नकोस हं. फाटेल ते मन एखाद्या दिवशी, थिगळं जोडत बसशील परत. मला वेळ नसतो तीच तीच कामं करायला. परत माझ्याच नावानं खडे फोडतेस तू, म्हणून सांगितलं. गाठोडं माळ्यावर टाकतानाची सलणारी आठवण ही आता मनात खोचून तिनं त्या गाठोड्याकडं परत एक प्रेमभरी नजर टाकली आणि त्याच्याकडं पाठ फिरवली. टप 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 टप. खरं तर या अश्रूंना आवाज नसतोच. गाठोडा या ललितबंधाचं वाचन आपण ऐकलं. लेखिका Bageshri Saraf, Solapur. Mobile number 8087
54.
9760. अभिवाचन दत्ता सरदेशमुख. 8329730186.